नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आले 2511 क्विंटल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7162 रुपये, सर्वसाधारण दर 7046 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आले 1757 क्विंटल, किमान दर 6535 रुपये, कमाल दर 7430 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती वरुड आवक आली आहे 195 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 6896 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती गंगाखेड जिल्हा परभणी आवक आली आहे 5 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे लालतूर.